नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची सत्तरावी आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये आपण बघत आहोत आंतरराष्ट्रीय घडामोडी. त्यातला आजचा पहिला पार्ट आहे, पहिला टॉपिक काय आहे तर जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज. त्याची इमेज पण मी तुम्हाला दाखवते, नेमकं ते कोणत्या भागात सफर करणार आहे किंवा फिरणार आहे ते पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर बघूया, आधी वाचून घेते, नंतर तुम्हाला जहाज पण दाखवते आणि नेमकं ते कोणत्या सफारीवर निघालं आहे ते पण दाखवते. ठीक आहे. जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज आपल्या पहिल्या सफारीवर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये निघाले आहे. आयकॉन ऑफ the seize असे या जहाजाचे नाव आहे. नीट लक्षात ठेवा, icon of the seas. Royal Caribbean ग्रुपच्या मालकीचे हे क्रूज सात दिवसांची कॅरेबियन बेटांची सफर करणार आहे. पुढे, जहाज बांधणी खर्च दोन अब्ज डॉलर आणि लांबी एक हजार एकशे सत्त्याण्णव फूट, एकूण मजले वीस आहेत आणि प्रवाशांची क्षमता आहे सात हजार सहाशे. अलिशान क्रूजवर जलतरण तलाव, बार, रेस्टॉरंट आणि फनफेअरही आहे. आता मी तुम्हाला ते आधी कॅरेबियन कॅरेबियन आयलंड हां कुठे आहेत ते बघून घेऊ आपण. हं, हे बघा, मी हेच वाचते जे मी गुगलवर सर्च केलेलं आहे, माहिती असू द्या. The Caribbean is a group of island in the Caribbean Sea east of the North America that are made up of twenty six countries. The island are known for their white sand beaches and blue water. Some of the largest Caribbean islands include Cuba, Hispaniola, Jamaica, Puerto Rico. पुढे, the Caribbean islands are divided into three main groups, the Bahamas, the Lesser Antilles and the Greater Antilles. ठीक आहे. The Greater Antilles include Cuba, Jamaica, Hispaniola and Puerto Rico. ठीक आहे, आपण बघूया मॅपमध्ये पण कॅरेबियन सी बघू. हे बघा, हा आहे नॉर्थ अमेरिका, हा आहे साऊथ अमेरिका. ठीक आहे, आणि नॉर्थ अमेरिकेच्या ईस्ट साईडला हे हे कॅरेबियन सी दिसतोय आणि तिथे हे बघा त्यांनी त्यांनी क्युबा, जमायका हे सांगितले, पुन्हा बहामाज पण आपण वाचलं. ठीक आहे, तर लोकेशन नेमकं बघून घ्या. हां, तुम्ही पण नीट सर्च करा आणि बघून घ्या. आता आपण ते जहाज बघून घेऊ, म्हणजे तुमच्या नीट लक्षात राहील. तर हे आता इमेज इतकी तुम्हाला दिसणार नाही कारण ती अशीच अशीच आहे, स्पष्ट दिसत नाही आहे. यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता. तर हे ते जहाज आहे. हां, हे बघा, इतकं मोठं ते जहाज आहे. त्याचं नाव काय आहे? Icon of the icon of the seas. हां, तर अशा पद्धतीने आपण ही न्यूज कंप्लीट केली आहे. पुढे बघूया जगातील पहिले वैदिक घड्याळ. हां, त्या घड्याळाची इमेज दाखवून देते मी तुम्हाला, मग त्याच्यानंतर आपण याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी बघून घेऊ.
तर ही त्या घड्याळाची इमेज आहे. हां, हे बघा, हे दिसतंय. हा जो टॉवर आहे त्याच्यावर उंचीवर हे घड्याळ बसवले आहे. त्या घड्याळाचं नाव नेमकं काय आहे ते पण बघून घेऊ. आणि हे ते वैदिक घड्याळ आहे जे उज्जैन या ठिकाणी ठेवलेलं आहे किंवा लावलेलं आहे आणि तिथेच तेच ठिकाण का निवडलं ते पण आपण लक्षात ठेवूया. तर बघा, जगातील पहिले वैदिक घड्याळ उद्घाटन एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. कोणाच्या हस्ते उद्घाटन? नरेंद्र मोदीजींच्या. हे घड्याळ पूर्णपणे डिजिटल आहे. घड्याळात अठ्ठेचाळीस मिनिटांचा एक घंटा आहे. घड्याळात अठ्ठेचाळीस मिनिटांचा एक घंटा आहे. या घड्याळात मुहूर्त, ग्रहण, दिनांक, सण, व्रत, शुभ मुहूर्त, ग्रह, भद्रा स्थिती, ग्रह, सूर सूर्यचंद्रग्रहण आणि सण उत्सवही वेळेच्या हिशोबाने दाखवले जाणार आहेत. हे घड्याळ उज्जैनमधील जंतर मंतरजवळ म्हणजे मध्य प्रदेश पंच्याऐंशी फूट उंच टॉवरवर बसविण्यात आले आहे. विक्रमादित्य वैदिक घड्याळ, नाव कळालं त्याचं, विक्रमादित्य वैदिक घड्याळ हवामानाविषयी देखील माहिती देणार आहे. उज्जैन शहराची भौगोलिक स्थिती कर्कवृत्तापासून येत असल्याने योग्य वेळ समजण्यासाठी हे स शहर पुरातन काळापासून प्रसिद्ध आहे. या घड्याळात आरोह श्रीवास्तव नावाचे ॲप आहे. नीट लक्षात ठेवा, आरोह श्रीवास्तव नावाचे ॲप आहे. विक्रमादित्य घड्याळ घड्याळ चोवीस तास नाही तर तीस तासांची वेळ दर्शवते. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, कारण हे घड्याळ सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतची सगळी वेळ दाखवते. हे घड्याळ इंटरनेट आणि जी पी एस सोबत जोडलेले आहे. आता बघूया पुढची न्यूज जी आहे जागतिक आनंदी निर्देशांक दोन हजार चोवीस. तर वीस मार्च रोजी जागतिक आनंदी दिवस असतो आणि सोबत हेही लक्षात ठेवा, वीस मार्चला जागतिक चिमणी दिवस पण असतो. मग आपण असं लक्षात ठेवायचं, आनंदी चिमणी, आनंदी चिमणी. हां, मग वीस मार्चला चिमणी दिवस पण असतो आणि वीस मार्चला आनंदी दिवस पण आनंदी दिवस पण असतो, असं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे कोणाद्वारे? तर संयुक्त संयुक्त राष्ट्र संघाद्वारे वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट काढला जातो. अहवालानुसार एकशे त्रेचाळीस देशांची समृद्धी मोजण्यासाठी सहा पॅरामीटर्सवर प्रश्न तयार करण्यात आले. प्रश्न कोणते टॉपिक म्हणजे कोणते पॉईंट्स आहेत ते? देशाचा दरडोई जी डी पी, सामाजिक सहकार्य, औदार्य इन ब्रॅकेट उदारमतवाद, नंतर सामाजिक स्वातंत्र्य, निरोगी जीवन, भ्रष्टाचार. फिनलँडने सलग सातव्यांदा, नीट लक्षात ठेवा, फिनलँडने फिनलँडने सलग सातव्यांदा जगातील सर्वात आनंदी देशांच्या यादीत पहिले स्थान मिळवले आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, सातव्यांदा. भारत या यादीत एकशे सव्वीसाव्या स्थानावर आहे. भारताची भारताचा आनंदी मानांकन चार पॉईंट शून्य पाच चार आहे. पाकिस्तान या यादीत एकशे आठव्या स्थानावर आहे. सर्वात आनंदी पहिले तीन देश कोणते? फिनलँड, डेन्मार्क आणि आईसलँड. हां, फिनलँड, डेन्मार्क आणि आईसलँड. मी तुम्हाला ट्रिक पण सांगते कशा पद्धतीने ते पाठ करायचं, आधी आपण बघून घेऊया. सर्वात कमी आनंदी देश एकशे त्रेचाळीसाव्या क्रमांकावर आहे अफगाणिस्तान, बेचाळीसाव्या आहे एकशे बेचाळीसाव्या लेबनान आणि एकशे एक्केचाळीसाव्या Lesotho. World happiness report सुरुवात दोन हजार बारापासून झाली. लोकांच्या आनंदाचे मूल्यांकन करण्याबरोबरच आर्थिक आणि सामाजिक डेटाचाही विचार केला जातो. हे तीन वर्षांच्या सरासरी डेटावर आधारित शून्य ते शंभरपर्यंत आनंदाचे प्रमाण देते. यावेळी दोन हजार एकवीस ते तेवीसचा डेटा पाहण्यात आला. सर्वात आनंदी देश युरोपमध्ये आहे. आणि आता पुढचं जे स्टेटमेंट आहे ते पण लक्षात ठेवा. मल्टी स्टेटमेंटमध्ये मल्टिपल स्टेटमेंटमध्ये जर प्रश्न विचारला तर माहिती पाहिजे. भारतातील वयोवृद्ध नागरिक आयुष्याबद्दल अधिक समाधानी असून महिला त्याहीपेक्षा अधिक आनंदी आहेत असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. आता हे लक्षात कसं ठेवायचं ते सांगते मी. असं लक्षात ठेवा, आपला एकशे सव्वीसावा क्रमांक आहे, आनंदी अहवाल बघतो आहे आणि पहिल्या तीन कंट्रीज, असं या पद्धतीने ही ह्या ट्रिकवरून लक्षात राहील. काय लक्षात ठेवायचं, एकशे सव्वीस हजार कोटी एफ डी आय मिळाला म्हणून भारत आनंदी झाला. याच्यामध्ये भारत आनंदी झाला म्हणजे हा काय आनंद हॅपीनेस रिपोर्ट आहे, बरोबर. एकशे सव्वीस हजार कोटी म्हणजे एकशे सव्वीसावा हा भारताचा रँक आहे. आणि एफ डी आय म्हणजे काय, F for Finland, D for Denmark आणि I for Iceland. अशा पद्धतीने आपण वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट लक्षात ठेवतो. आणि शेवटचा देश कोणता आहे तर अफगाणिस्तान आहे. ठीक आहे, आता पुढची न्यूज बघून घेऊ. पुढची न्यूज आहे भारत आणि युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन. ठीक आहे, एक दोन मिनिट फक्त. हां, तर भारत आणि युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन, तर भारत आणि चार युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन यांच्यात मुक्त व्यापारासाठी करार करण्यात आला. हा करार केंद्र सरकार आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटना युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन यांच्यात झाला. या करारान्वये पुढील पंधरा वर्षात या देशांकडून शंभर अब्ज डॉलरची गुंतवणूक येईल असे वचन ई एफ टी एकडून मिळवण्यातही भारत यशस्वी झाला आहे. किती? पंधरा वर्षात. पंधरा वर्षात किती? शंभर अब्ज डॉलरची गुंतवणूक. नीट लक्षात ठेवा. या गुंतवणुकीतून दहा लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. दहा लाख रोजगारांची निर्मिती, पंधरा वर्ष, शंभर अब्ज डॉलर आणि दहा लाख रोजगारांची निर्मिती. भारत आणि युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनचे चार सदस्य देश यांच्यातील मुक्त व्यापार करारावर दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी स्वाक्षरी झाली. चार देश कोणते आहे बघून घ्या. आईसलँड, लिंकेस्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड या चार देशांनी भारताबरोबर हा करार केला. वस्तू आणि सेवा वस्तू सेवा आणि गुंतवणुकीला चालना देण्याच्या उद्देशाने हा करार करण्यात आला.
भारत आणि युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशन आर्थिक सहकार्याला चालना देण्यासाठी जानेवारी दोन हजार आठपासून हा करार वाटाघाटी करत आहे पासून ह्या करारावर वाटाघाटी करत आहे. हा करार अधिकृतपणे व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार म्हणून ओळखला जातो. करारामध्ये वस्तूंच्या व्यापार, बौद्धिक संपदा अधिकार, सेवांमधील व्यापार, गुंतवणूक प्रोत्साहन व सहकार्य, सरकारी खरेदी, व्यापारातील तांत्रिक अडथळे व व्यापार सुविधा यासह चौदा मुद्द्यांचा समावेश आहे. युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनसोबतच्या मुक्त व्यापार करारामध्ये चाळीस भागीदार देशांसह एकोणतीस मुक्त व्यापार करारांचा समावेश आहे. मुक्त व्यापार कराराअंतर्गत दोन व्यापार भागीदारी, सेवा आणि गुंतवणुकीतील व्यापाराला चालना देण्यासाठी नियम सुलभ करण्याबरोबरच त्यांच्यामध्ये व्यापार केलेल्या जास्तीत जास्त वस्तूंवरील सीमा शुल्क लक्षणीयरित्या कमी करतात किंवा काढून टाकतात. युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनमधील देश युरोपियन महासंघाचा भाग नाहीत. हे अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट आहे जे अडू शकतं आपल्याला परीक्षेला विचारलं तर, म्हणून हे नीट लक्षात ठेवा. युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनमधील देश युरोपियन महासंघाचा भाग नाहीत. मुक्त व्यापाराच्या प्रचारासाठी काम करणारी ही एक आंतर सरकारी संस्था आहे. युरोपियन समुदायात सामील होऊ इच्छित नसलेल्या देशांसाठी पर्याय म्हणून त्याची स्थापना करण्यात आली. ठीक आहे. पुढे भारताने निर्यातक्षम अशा उत्पादनांपैकी ब्याऐंशी पॉईंट सात टक्के उत्पादनांची निर्यात ई एफ टी ए देशांना करण्याचे निश्चित केले आहे. यामुळे ई एफ टी एला करण्यात येणाऱ्या एकूण निर्यातीच्या पंच्याण्णव पॉईंट तीन टक्के निर्यात या उत्पादनांची केली जाईल. त्याचवेळी ऐंशी टक्के सोन्याची आयात या देशांकडून होईल. ई एफ टी ए विषयी बघू आता आपण. स्थापना एकोणावीसशे साठला झालेली आहे. उद्देश लँकेस्टाईन, आईसलँड, नॉर्वे, स्वित्झर्लंड या देशांनी मुक्त व्यापार आणि एकत्रित आर्थिक लाभाच्या उद्देशाने स्थापना. युरोपियन संघटनेशी समांतर अशी ही संघटना आहे. आता त्याचा लोगो बघून घेऊ. हे बघा, ज्या चार कंट्रीज सांगितल्या होत्या ना त्या ह्या, आणि हा तो लोगो आहे. हा नीट बघून घ्या, मुद्दामून मी दाखवतीये. कधी कधी काय हे मध्ये जे आहे ना ई एफ टी ए गायब करून देतील आणि हे चार मॅप दाखवतील आणि विचारतील ही कोणती ऑर्गनायझेशन आहे किंवा कोणती असोसिएशन आहे. ठीक आहे, म्हणून आपण लोगो पण बघायचे. पुढे बघूया कच्छतिवू बेट. हां, कच्छतिवू बेटाचं लोकेशन आपण बघाय बघून घेऊ आधी, मग मी सगळं वाचून दाखवते.
हे बघा, हे दिसतंय कच्छतीवू बेट कुठे आहे? पाल्क स्ट्रेटच्या इथे, म्हणजे तमिळनाडू जे आहे ना, तमिळनाडूच्या दक्षिणेला, तमिळनाडूपासून तेहतीस किलोमीटर अंतरावर आणि श्रीलंकेपासून बासष्ट किलोमीटर अंतरावर असणारं हे कच्छतीवू बेट दिसत असेल तुम्हाला. हे आहे कच्छतीवू बेट. हां, आणि ते न्यूजमध्ये का आहे ते पण आपण बघणार आहोत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तामिळनाडू सभेमध्ये कच्छतीवू बेट हे इंदिरा गांधी यांच्यामुळे श्रीलंकेच्या ताब्यात गेले आणि त्यामुळे भारताच्या हातून हे सामरिक तळ निसटले असा आरोप त्यांनी केला. तामिळनाडूच्या समुद्रकिनाऱ्यापासून दक्षिणेकडे तेहतीस किलोमीटर असलेले कच्छतीवू हे निर्मनुष्य बेट पंतप्रधानांच्या विधानामुळे पुन्हा प्रकाश झोतात आले. इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये हे बेट श्रीलंकेला दिल्याचा आरोप पंतप्रधानांनी केला. सन एकोणावीसशे चौऱ्याहत्तर आणि शहात्तरमध्ये श्रीलंकेशी झालेल्या कराराशी वस्तू वस्तुस्थिती समजून घेतली तर कच्छतीवू परिसरातील उभय देशातील मच्छीमारांशिवाय इतर देशातील लोकांना मासे पकडता येणार नाही असे करारात म्हटले आहे. असे आहे बेट. हं? बघून घेऊ आपण. भारत आणि श्रीलंकेदरम्यानच्या पाल्कच्या सामुद्रधुनीत स्थान मी जे तुम्हाला दाखवलं, एक पॉईंट सहा किलोमीटर लांबी असलेल्या बेटाचा दोनशे ब्याऐंशी एकर क्षेत्रावर विस्तार आहे. भारतीय किनाऱ्यापासून तेहतीस तर श्रीलंका किनाऱ्यापासून बासष्ट किलोमीटर अंतर आहे. श्रीलंकेतील मच्छीमारांना थांब थांबण्यासाठीचे ठिकाण. बेटावर कोणत्याही प्रकारची वस्ती नाही, पिण्यासाठी पाणीही नाही. ठीक आहे, लक्षात असू द्या. आता आजच्या याच्यातला शेवटचा जो पॉईंट आहे तो आहे जगातील पहिली ए आय प्रवक्ता. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून युक्रेनच्या परराष्ट्र मंत्रालयाने जगातील पहिली ए आय प्रवक्ता सादर केली. तिचं नाव काय आहे? व्हिक्टोरिया शी. व्हिक्टोरिया शी असे या डिजिटल प्रवक्त्याचे नाव असून ती मंत्रालयाने घेतलेले निर्णय व माहिती सादर करणार आहे. पुढे जी लिस्ट दिली आहे ते नीट पाठ करून घ्या, पाठ होऊन जातं. फक्त नीट लक्षपूर्वक ऐका, घाबरून नका जाऊ की एवढं कसं आपल्याला माहिती असणार, सोपं आहे ते. बघा, व्हिक्टोरियाला व्हिक्टोरियाला युक्रेनियन गायक रोसाली नॉब्रे हिचा आवाज देण्यात आला आहे. ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जगभरात प्रसिद्ध असलेली टेक्नॉलॉजी आहे. मानवी बुद्धिमत्तेसारखी शिकवण्याची क्षमता मशीन्समध्ये आणि त्या मशीन्समधल्या सॉफ्टवेअर प्रोग्राम्समध्ये तयार करण्यासाठी वापरले जाणारे तंत्र म्हणजेच ए आय आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही संगणक विज्ञानाची एक विस्तृत शाखा आहे. थोडक्यात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे मशीनद्वारे, विशेषतः संगणक प्रणालीद्वारे मानवी बुद्धिमत्ता प्रक्रियांचे अनुकरण. ए आय संदर्भातील पहिल्या वहिल्या घटना. जगातील पहिली ए आय प्रवक्ता आपण आत्ताच पाहिली, व्हिक्टोरिया शी, युक्रेन. भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट I R A H. भारतातील पहिली ए आय शिक्षिका आयरिस केरळ. आणि केरळशीच रिलेटेड लगेच बघून घेऊ. भारतातील पहिली ए आय शाळा शांतिगिरी विद्याभवन केरळ. या दोन हे लक्षात राहील आता. आता भारतातील पहिली महिला ए I software engineer Devika. भारतातील पहिली A I police K P Botla P S I. भारतातील भारताची पहिली ए I city Lucknow, हां लखनौ. गुगलसोबत महाराष्ट्र शासनाच्या करारानुसार नागपूर येथे भारतातील पहिले A I centre of excellence स्थापन करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.